रंगगंध कलासार पुण्याळ या संस्थेकडून जेव्हा आम्हाला विषय कळले, विनोदी नर्मविनोद का खळखळाट असा विषय होता आणि प्रवास वर्णन. आणि मला विनोद खूप आवडतो, म्हणजे विनोद करणं आणि विनोदी कथा सांगणं आणि आनंद, कारण विनोद हा आनंद देणारा असतो. म्हणून मी आमच्या वाचनालयात गेले, एक दीड तास सगळी बरीच पुस्तकं चालली आणि हे अघळपघळ पुस्तक माझ्या पु ल देशपांडेंचं हातात आलं आणि काय असेल तसं मी पेज असं उघडलं आणि हेच काही बेताल चित्र ते पाहण्यालं की मी बाकीची पुस्तकं काही पाहिलीच नाही आणि हे पुस्तक आणि हा भाग मी
नमस्कार, माझं नाव अन्वी किरण सोनवणे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णबांधे माध्यमिक विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला खूप आवडला हा हे सादरीकरण, खूप विनोदी होतं. आवाजाचा चढ उतार असल्यामुळे हे अभिवाचन खूप छान झालं. लहान मुलीचे जे बोबडे बोल होते ते खूप छान होते. आवाजाचा रोज साजे साजेसा होता. बँड, सनई, लाऊडस्पीकर याचे आवाज खूप छान काढले. तुम्ही कोणत्याही वाद्याचा उपयोग न करता ते आवाज स्वतःच काढून ते सादर केले, ते खूप छान वाटले.
नमस्कार, मी समीक्षा दत्ता.